अ, नमस्कार सर.
नमस्कार. तर आज आपण शिकणार आहात जे ऑफिसमध्ये आपल्याला कामाला येतात, जसे की वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट या गोष्टी ज्या असतात ते आपल्याला द- दररोजच्या याच्यामध्ये आता गरजेचं झालेलं आहे. त्यामुळे आज आपण शिकणार आहात एम एस ऑफिसमध्ये Microsoft Word कसे ओपन करायचं, त्याच्यामध्ये कामं कसे करायचे, आपण कामकाज कसे तयार करायचे, या संपूर्ण गोष्टी आपण काय करणार आहेत आज आपण शिकणार आहात. तर आता बघूयात आपण Microsoft Word ओपन कसं करायचं, त्याच्यात काम कसं करायचं, या सर्व गोष्टी आपण आज बा पाहणार आहात. तर आपण सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. तर आपण पहिल्यांदा मिनिमाइज करूयात. तर ओपन कसं करायचं, तर कम्प्युटरवरती इथं स्टार्ट बटन असतं. स्टार्ट बटनावरती क्लिक केल्यावरती इथं ऑल प्रोग्राम्स म्हणून ऑप्शन आहे. कोणतं? All program. All प्रोग्राम्समध्ये इथं Microsoft Office आणि त्यामध्ये Microsoft Word दोन हजार दहा हे ओपन करायचं. Microsoft Word दोन हजार दहा हे ओपन झालं. आता मायक्रोसॉफ्ट वर्डचा वापर आपले ऑफिशियल कामं असो, जसं की ऑफिस, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिस, कुठलेही ऑफिस असो, या ठिकाणी आपल्याला काय करता येतं, याचा लेटर बनवण्यासाठी, ग्रीटिंग कार्ड्स तयार करण्यासाठी, इन्व्हिटेशन कार्ड्स तयार करण्यासाठी काय करतात, याचा वापर करतात. एक लक्षात ठेवायचं, मायक्रोसॉफ्टलाच दुसरं नाव आहे वर्ड प्रोसेस, म्हणजे शब्दांवरती प्रक्रिया करणे. आता हे जी वरची असते पट्टी, ह्या पट्टीला फॉर टायटल बार असं म्हणतात. काय म्हणतात?
हं.
टायटल बार असं म्हणतात.
हं, हं.
जसं की आपण कोणतंही काही ॲप्लिकेशन ओपन केलं तर त्याच्यावरती सु त्याचं नाव येत असतं. तर ते काय नाव आहे इथं रेड कलरमध्ये डॉक्युमेंट वन. डॉक्युमेंट वन म्हणजे Microsoft Word. आता ते मायक्रोसॉफ्ट वर्डची फाईल आहे.
हं.
आता त्याच्यानंतर हे आपल्याला दिसतं home, insert, page layout, reference, meaning, review, यांना टॅब असं म्हणतात. काय म्हणतात? टॅब.
टॅब.
तर याच्यामध्ये आता बघूयात की आता वापर करायचा कसा. पण एक त्याच्या आधी सांगतो, मायक्रोसॉफ्ट वर्डला वर्ड प्रोसेस असं म्हणतात, म्हणजे शब्दांवरती प्रक्रिया करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट वर्डचा वापर करतात.
हं. हं, हं.
आता वर्ड म्हणजे शब्द, प्रोसेस म्हणजे प्रक्रिया, म्हणजे शब्दांवरती प्रक्रिया करण्यासाठी याचा वापर करतात.
हो, हो.
तर आता याच्यामध्ये आपण बघूयात एक पॅराग्राफ टाईप करून घेऊयात.
हां, हां. बरं.
मग पॅराग्राफ टाईप करून घ्यायला काय करूयात आपण, shortcut is equal to rand bracket. आपल्याला पॅराग्राफ किती पाहिजेत? पाच.
हं, हं.
जेवढे पाहिजे तेवढे आपण तिथं टाईप करा, ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर बटन प्रेस करा.
हं. हं.
आले की नाही? आपण टाईप न करता आपण काय केलं, डायरेक्ट पूर्ण शॉर्ट शॉर्टकट की शॉर्टकट वापरून आपण पॅराग्राफ केले.
अच्छा.
कसे केले आपण? Is equal to rand ब्रॅकेट, आपण पॅराग्राफ पाच घेतले, ब्रॅकेट क्लोज केला, एंटर मारले.
हं. हं.
आलं लक्षात?
हं, हं. हां, हां.
त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आता आपण बघूयात पहिल्यांदा होम टॅब. आता होम टॅबमध्ये पहिल्यांदा एक सांगायचं, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये एक लक्षात ठेवायचं, जसं की आपण कुठलाही शब्द काही इफेक्ट करत असताना आपण याच्यामध्ये माऊसलाच्या सुरुवातीचं बटन म्हणजे लेफ्ट बटन क्लिक करायचं आणि आपल्याला जो पॅराग्राफ सिलेक्ट करायचा तो पॅराग्राफ फक्त सिलेक्ट करून ड्रॅग करायचा.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
काय करायचं? ड्रॅग करायचं. कसं करायचं? पॅराग्राफच्या सुरुवातीला क्लिक करायचं, प्रेस करून याला ड्रॅग करायचं, म्हणजे जसं की तो पूर्ण पॅराग्राफ सिलेक्ट होऊन जातो.
हं.
त्याच्यानंतर इथं आहे ऑप्शन होम टॅब. काय आहे? Home tab.
हो.
होम टॅबमध्ये इथं आहे फर्स्ट आपण फॉन्ट साईज. आता फॉन्ट साईज म्हणजे काय असतं? फॉन्ट म्हणजे शब्द आणि साईज म्हणजे आकार.
शब्द, आकार.
फॉन्ट म्हणजे शब्द आणि साईज म्हणजे आकार, म्हणजे इथं शब्दांचा आकार वाढवता येतो.
हं, हं, हं.
ह्या ठिकाणाहून काय केला जातो? शब्दांचा आकार वाढवता येतो. पहिला शब्द सिलेक्ट केला मी, त्याच्यानंतर इथं आलो आणि याच्यानंतर साईज वाढवली, म्हणजे शब्दांचा साईज वाढते का पाठीमागे?
हां. अच्छा, हां. हं, हं, हं.
वाढत जाते. त्याच्यानंतर मी डायरेक्टली बाहेर क्लिक केला आणि साईज वाढवली, साईज वाढते का? नाही वाढत.
नाही. हं, हं.
मग त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्या शब्दांना सिलेक्ट करावं लागेल आणि नंतर इथे येऊन परत सिलेक्ट क्लिक करावं लागेल.
हं, हं.
आले लक्षात?
हो.
त्याच्यानंतर आहे इथं फॉन्ट स्टाईल.
हं.
फॉन्ट स्टाईल म्हणजे शब्दांची लिपी बदलणे.
हं, हं.
जसं की आपण आपण कोणतेही काम असो, आपल्याला त्या शब्दाला अट्रॅक्टिव्ह करायचं असेल, डेकोरेटिव्ह करायचं असेल, तर त्या ठिकाणी आपण काय करू शकतो? फॉन्ट स्टाईलचा वापर करू शकतो.
हं.
म्हणजे त्या शब्दांची लिपी बदलू शकतो. काय करू शकतो? लिपी चेंज करू शकतो.
हां, हां.
अशा प्रकारे पाठीमागे शब्दांची लिपी चेंज होते, ते शब्द पण ते चेंज होत जाणार.
होय, होय. हं, हं.
त्याच्यानंतर आहे इथं बी.
हं.
बी म्हणजे बोल्ड. बी म्हणजे bold, B O L D, bold म्हणजे शब्द जाड आकारात करणे.
हं. bold. हं. हं, हं.
म्हणजे याचा वापर का करतात? ज्यावेळेस आपण एखादं महत्त्वाचं काम करतो, महत्त्वाचं काम करत असताना एखाद्या शब्दाला अधोरेखित करायचं असेल किंवा डार्क दाखवायचं असेल, तर त्या शब्दाला आपण काय करू शकतो?
हं, हं.
सिलेक्ट. जसं की मला काय करायचं, you can use these galleries, ह्या शब्दांना डार्क करायचं, तो सगळ्यांपेक्षा डार्क डार्क दिसतो आणि तो वेगळा दिसतो.
हं. हं. वेगळा.
म्हणजे जसं की समोरच्याला तो लगेच वाचन करता यावा यासाठी आपण काय करू शकतो?
हं. हं, हं.
ड्रॅग करू शकतो. I I म्हणजे इटॅलिक, I म्हणजे इटॅलिक म्हणजे शब्द काय होणे?
Italy.
क्रॉस होणे.
क्रॉस.
You म्हणजे अंडरलाईन, अंडरलाईन म्हणजे शब्दाला अधोरेखित करणे.
हं. अधोरेखित. हं.
तर ते तर तुम्हाला माहीतच असणार.
हं.
जसं की आपण एखादा महत्त्वाचा शब्द वगैरे काही असेल तर आपण त्याला शब्दाला पहिला आपण काय करतो? अधोरेखित करून टाकतो त्याला.
अधोरेखित. हं, हं.
त्याच्यानंतर इथं स्ट्राईक थ्रू.
हं.
काय आहे? Strike through. Strike through म्हणजे काय?
strike थ्रू. हं.
म्हणजे जसे की आपण लिखाणकाम करतो, लिखाणकाम केल्यानंतर आपण एखादा शब्द चुकतो तर आपण त्या शब्दाला काय करतो?
हं.
एक रेघ मारतो.
हं, हं, हं.
तसंच त्याचप्रमाणे आपण सुद्धा या ठिकाणी त्या शब्दांवरती चुकीचा शब्द आहे म्हणून आपण असं काय करू शकतो, शब्द दर्शवू शकतो या अशा प्रकारे.
हं, हं.
हे असं म्हणजे आता तुम्ही म्हणसाल सर आपण एखादा शब्द चुकला तर आपण बॅकस्पेस यूज करू शकतो, पण तुम्हाला ज्या वेळेस एखाद्या समोरच्या पार्टीला तो शब्द चुकीचा आहे असं दाखवायचा असेल तर आपण इथं स्ट्राईक थ्रू करू शकतो.
हं. हं. हं.
काय करू शकतो? Strike through.
Type.
त्याच्यानंतर आता जवळपास प्रत्येकांना हे माहीत असेल, सगळ्यांना माहीत असेल, पण आता एक फॉर्म्युला आहे, आता हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, H two O, H two S O four, हे सुद्धा सर्वांना माहीत आहे, बरोबर.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आता पण आता याच्यामध्ये टूची पोझिशन कुठे असते?
हं.
टूची पोझिशन कुठे असते?
एच टू ओ हां.
खाली.
हं.
बरेचसे विद्यार्थी काय करतात, टूला सिलेक्ट करतात, त्याची साईज लहान करतात आणि ती पोझिशन कुठे घेतात? खाली घेतात.
हं, हं, हं.
मग हे बरोबर आहे का? नाही आहे, चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
मग तुम्हाला त्यासाठी त्यासाठी याला काय ऑप्शन दिलेलं आहे इथं? सबस्क्रिप्ट म्हणून. कुठला ऑप्शन दिलाय?
हं.
सबस्क्रिप्ट.
सबस्क्रिप्ट.
सबस्क्रिप्ट म्हणजेच काय, तो शब्द कुठे येतो? डाऊनला येतो.
डाऊन हां.
बरेच जणांना हे ऑप्शन माहीत नसतं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आलं का लक्षात? म्हणजे हे शब्द काय होतो?
हो.
खाली येतो.
खाली येतो.
टू, टूला कुठे येणार? खाली येणार.
खाली.
फोर कुठे असतं? खाली असतं.
हं.
आली पोझिशन खाली त्याची.
हो.
नंतर eleventh T H, T H कुठं जागा याची पोझिशन कुठं असते?
हं. वर.
वरती राहते.
हं.
मग त्याच्याच बाजूला आपल्याला इथं स्क्वेअर म्हणून दिलंय.
अच्छा, हां.
स्क्वेअर म्हणजेच काय? सुपरस्क्रिप्ट. काय ऑप्शन दिलंय?
हं, हं.
सुपरस्क्रिप्ट. सुपरस्क्रिप्टनं शब्द काय होतो? शब्द वरती जातो.
वर जातो.
म्हणजे शब्द काय होतो? पूर्णपणे वरती जाऊन थांबतो.
हं, हं. हं.
ज म्हणजे आपल्याला बरेच जणांचं काय करतात, त्याची साईज कमी करतात, ते एकदम वरती घेतात.
हं.
ह्याला काय करतात,
हं.
त्याची साईज असं सबस्क्रिप्ट यूज न करता त्याची साईज लहान करतात, तो शब्द कुठे घेतो?
हं.
डायरेक्ट खाली येतो.
हं, हं, हं.
असं ही पद्धत चुकीची आहे. मग त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे इथं शॉर्टकट अलाउड दिलेला आहे. इथं काय ऑप्शन दिलेलं आहे?
हं, हं.
सब सबस्क्रिप्ट. म्हणजे त्यांना काय होणार, शब्द आपला पूर्ण खाली येणार.
हं, हं.
तर आपण आज काय बघितलं होतं की जसं की वर्ड, Microsoft Word, वर्डचा वापर कशासाठी करतात?
हं.
ग्रीटिंग कार्ड्स, इन्व्हिटेशन कार्ड्स, कॉलेजचे प्रोजेक्ट बनवण्यासाठी याचा वापर करतात.
हं, हं.
त्याच्यानंतर वर्डला दुसरं नाव आहे वर्ड प्रोसेस.
हं.
वर्ड म्हणजे शब्द, प्रोसेस म्हणजे प्रक्रिया, म्हणजे शब्दांवरती प्रक्रिया करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट वर्डचा वापर करतात.
हं. हं.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय बघितलं? फॉन्ट साईज. फॉन्ट साईज म्हणजे काय? शब्दांचा आकार वाढवणे.
आकार, हां.
त्याच्यानंतर फॉन्ट स्टाईल. फॉन्ट स्टाईल म्हणजे शब्दांची लिपी बदलणे.
लिपी बदलणे, हां.
बी, बी म्हणजे बोल्ड, आय म्हणजे इटॅलिक, You म्हणजे अंडरलाईन, स्ट्राईक थ्रू म्हणजे एखादा शब्द चुकीचा दाखवायचा असेल तर आपण सबस्क्रिप्टचा सॉरी स्ट्राईक थ्रूचा वापर करू शकतो.
हं. इटालियन. अंडरलाईन. हं. हं.
सबस्क्रिप्ट, सबस्क्रिप्टनं शब्द कुठे येतो? खालती येतो.
खाली.
जसं की एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर H two S O four, टूची पोझिशन खाली असते, मग खाली येतो.
हं. खाली.
एलेवन्थ, टी एच कुठं राहतो? वरती.
हं, हं.
एखादं उदाहरण सांगायचं म्हणलं, आपल्या गणितामध्ये असतेच फॉर्म्युले, A square plus B square is equal to A B square.
हं. हं, हं.
तसं तुम्हाला ते दाखवायचं असेल तर ते स्क्वेअरमध्ये तुम्ही अशा प्रकारे दाखवू शकता स्क्वेअरमध्ये.
अच्छा, अच्छा. हां.
त्याच्यानंतर इथं आहेत इफेक्ट्स, म्हणजे आपल्या शब्दाला आपण ज्यावेळेस आपण एखादं ग्रीटिंग कार्ड्स तयार करतो तर एखाद्या शब्दाला आपल्याला अट्रॅक्टिव्ह, डोके डेकोरेटिव्ह तयार करण्यासाठी ह्या शब्दांचा असा वापर केला जातो.
हं. हं, हं.
असा
अच्छा. हां, हां.
अधोरेखित म्हणजे अट्रॅक्टिव्ह याला असं बनवायचं असेल तर आपण टेक्स्ट इफेक्टमध्ये जाऊन आपण ह्याला आउटलाईन्समध्ये त्याची आउटलाईन्सला कलर देऊ शकता.
हं. हं. हं, हं. हं.
शॅडो म्हणला त्याची सावली, त्याची सावली पाडू शकता.
हं, हं.
रिफ्लेक्शन एक प्रकारे ते सावलीच राहते. अशा प्रकारे तुम्ही त्याला अट्रॅक्टिव्ह बनवू शकता.
हं.
त्याच्यानंतर इथं आहे हायलाइट्स कलर. आता हायलाइट्स कलर म्हणजे काय? आता बरेच जणांना कन्फ्युजन होतं, हायलाइट कलर म्हणजे काय, तर तो शब्दांचा कलर असतो असं नसतं.
हं. हं.
<coughs> शब्दांचा कलर नसतो, तर तो शब्दांच्या पाठीमागचा कलर असतो.
हं.
हायलाइट कलर म्हणजे शब्दांच्या पाठीमागचा कलर असतो.
पाठीमागचं.
शब्दाचा कलर तोच आहे, ब्लॅक तो ब्लॅकच आहे, फक्त आपण शब्दांना हायलाइट करतो.
हं. हं.
जसं की अभ्यास करणारे विद्यार्थी असतात, त्यांच्यासोबत एक पेन असतो, हायलायटर पेन, तर तो काय करतात, त्या एखादा महत्त्वाचा शब्द असेल तर त्याला हायलाइट करतात, बरोबर.
हं. हं, हं. हं, हं.
सेम त्याचप्रमाणे इथं सुद्धा तो काम करतो. जसं एखाद्या शब्दाला हायलाइट करायचं म्हणलं तर तो फक्त शब्दाच्या बॅकग्राऊंडला हायलाइट करतो, शब्दाला हायलाइट करतो का तो?
नाही.
नाही, तर तो शब्दाला कलर देत नाही, तो शब्दाच्या बॅकग्राऊंडला कलर देतोय. आले का लक्षात?
हं, हं.
हा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच आहे इथं फॉन्ट कलर. फॉन्ट, आता फॉन्ट कलर आला. फॉन्ट म्हणजे काय? शब्द, आणि कलर म्हणजे रंग, आणि कुणाचे रंग?
हं.
शब्दाचे रंग.
शब्दाचे रंग.
म्हणजे या ठिकाणावरून आपण काय करू शकतो, शब्दांना कलर जो पाहिजे तो तुम्ही त्यांना काय करू शकता, कलर देऊ शकता.
हं. देऊ शकतो. हं.
समजली इथपर्यंत?
Okay, okay.
Okay. आता याच्यानंतरचा भाग पुढच्या भागात बघूया.
Okay, okay. धन्यवाद सर.
धन्यवाद.